तुम्हाला माहिती आहे का, अगदी सकाळच्या घाईत सुद्धा आपण मुलांच्या आवडीचं आणि चटपटीत असं काहीतरी डब्यात देऊ शकतो. बाहेरच्या सँडविचपेक्षा खूप अप्रतिम चवीचं सँडविच आहे. शिवाय सकाळी घाई होऊ नये त्यासाठी काहीतरी छान पुढे टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला ऐकायच्या आहेत आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मात्र पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करायचं आहे. तर शाळेचा डब्बा या भागामध्ये आज आपण बघूया सगळ्या मुलांच्या आवडीचा पदार्थ मसाला sandwitch. कारण sandwich म्हटलं की सगळ्याच मुलांना आवडतं, खूप इंटरेस्टेड आहे आणि बाहेरून आणतो आपण मसाला sandwich, त्यापेक्षाही खूप वेगळ्या पद्धतीने आणि दुप्पट चवीने बनलेला आजचा मसाला sandwich आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आताच करून ठेवा. सुरू करूया. तर सँडविचसाठी आपल्याला लागणार आहे उकडलेला बटाटा. बटाटा मी रात्रीच उकडून त्याची सालं काढून ठेवलेली होती, म्हणजे सकाळी घाई होणार नाही. काही बेसिक गोष्टी असतात ना, त्या रात्री तयार करून ठेवल्या तरी चालतात. आणि त्यात उकडलेला बटाटा आपण लगेच वापरला तर त्यात थोडंसं पाणी असतं, त्यामुळे आपलं जे स्टफिंग आहे ते पातळ होऊ शकतं. म्हणून सँडविचसाठी बटाटा शक्यतो आधी उकडायचा, व्यवस्थित थंड करून घ्यायचा, म्हणजे त्यात पाणी राहत नाही. आता सगळा बटाटा बारीक करून झाल्यानंतर यामध्ये चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेला टोमॅटो, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपल्या घरचंच लाल तिखट, मी लाल मालवणी मसाला वापरणार आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर, म्हणजे फ्लेवर छान येतो आणि चटपटीत फ्लेवर हवा आहे म्हणून लिंबाचा रस घालायचा. तर सगळं साहित्य घालून झालं की मग आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपलं स्टफिंग जे आहे ते तयार होणार आहे. तर काही बेसिक गोष्टीच वापरून आपण सँडविचचं स्टफिंग तयार केलेलं आहे, पण चव मात्र अप्रतिम येणार आहे सँडविचला. आता 2 ब्रेडच्या स्लाइस घ्यायच्या आणि त्यावर तयार केलेलं बटाट्याचं स्टफिंग जे आहे ते लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळं स्टफिंग लावून झालं की मुलांच्या आवडीचं चीज यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्हाला अगदी ऑप्शनल आहे, चीज नको असेल तर स्किप केलं तरी चालेल, पण चीजमुळे अप्रतिम फ्लेवर येतो आणि मुलांना आवडतं देखील. आता यावर वरून एक स्लाइस ठेवायची ब्रेडची आणि मग यावर बटरच्या ऐवजी तूप लावायचं. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, तुपाने खूप अप्रतिम टेस्ट येते सँडविचला. त्यामुळे बटरच्या ऐवजी कधीतरी तूप असं लावून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. दोन्ही स्लाइसला वरच्या साईडने तूप लावून झालं की तवा मी आधीच गरम करत ठेवलेला होता. तुपाची बाजू खालच्या साईडला ठेवून दोन्ही sandwich आहेत ना मी तव्यावर ठेवून घेणार आहे आणि मग वरच्या स्लाइसला तूप लावून घ्यायचं आहे. आता खालची बाजू तव्यावर सोडल्यानंतर वरच्या साईडने याला तूप लावून घ्यायचं. तर हे तव्यावर ठेवल्यानंतरच करायचं, sandwich तव्यावर ठेवल्यावर. जर खाली तूप लावून घेतलं तर दोन्ही साईडला तूप असलं तर ते प्लेटला लागू शकतं किंवा प्लॅटफॉर्मला लागून ते खराब होऊ शकतं, त्यामुळे हे असं करून बघा. आता दोन्ही साईडला स्लो टू मीडियम गॅसवर मस्त क्रिस्पी असं sandwich भाजून घेतलेलं आहे. रंग पण अप्रतिम आलेला आहे बघा आणि चीजचं स्टफिंग असल्यामुळे चवीला अप्रतिम झालेलं आहे. खरंच सांगते तुम्हाला, बाहेर आपण जे मसाला sandwich आणतो ना त्याच्यापेक्षा अप्रतिम आणि उत्तम चवीचं झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा recipe नक्की करून बघा.
तर मग इन्स्टंट recipe आहे, झटपट होणारी आहे. तर मी डब्यासाठी नक्की ट्राय करून बघा. कशी झालेली आहे recipe मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान recipe साठी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. म्हणजे अशा मस्त मस्त recipe चं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन recipe सहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.